मी सुषमा सुधाकर ढोमणे. मी एक दिवस असाच मैत्रिणीला परवा फोन केला होता पाच सहा दिवसापूर्वी. त्या तर त्या त्यांना म्हटलं, काय हो, काय क- करतात ब तर म्हणजे देहूला आहे. देहूला कशाला? भजन? नाही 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 म्हणे, अशा डॉ अशा अशा डॉक्टरांकडे आले म्हणे मी आणि खूप चांगले डॉक्टर आहेत. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं, तिच्या मुलाला खूप नीट केलं त्यांनी आणि त्याच्यामुळं आम्ही आलो इथे या डॉक्टरांकडे आणि यांची ट्रीटमेंट आम्ही चालू केली. आता चार दिवस झाले, आज शेवटचा दिवस आहे. आणि माझे कंबर, पाय, गुडघे, पा पोटात थोडंसं दुखत होतं, थोडंसं असा काही काही असे शारीरिक त्रास होता, तर तो बऱ्यापैकी मला आता बरा वाटायला लागला. डॉक्टरांचे धन्यवाद.